Guys, hello, good morning. So लक्षच नाही आहे. सो आज आहे संडे आणि आता आम्ही Sunday Special काहीतरी बनवतोय. सो चला मी तुम्हाला दाखवते आता आम्ही काय बनवतोय. काय चालू आहे असं तर नाही करत असता. सो गाईज, तुम्ही हे बघू शकता, इथे तयारी चालू आहे.
नाही वाटायचं.
सो चलो अभी देखते हैं की कितनी देर लगती है. काय नाही होते का?
बघ ना,
कट करते ना. पण आता ती सगळी मिक्स झाली आहे, त्याच्यामुळे मी नाही दाखवू शकत आहे. एकदम बारीक कट करून घ्यावं लागेल. <laughs> काय होतं असं?
आज नवीन आचारी आहे, अनुभवी. हां, काय घेतलं इथं?
हे बघा आता कांदा, ए सॉरी
<laughs>
लसूण,
कांदा कुठे आहे?
सॉरी लसूण आणि मिरची घेतली. त्याच्यामध्ये आता आपण जिरं टाकतोय थोडं.
ते एकशे चाळीस रुपये माग कर.
युट्यूबवरून घ्या पाहून.
चुकीची माहिती दिली.
इथून हे आचारी, इथून सुरुवात आहे. आता युट्यूबवर सर्च करायला.
तुम्ही पण तर भाजी युट्यूबवर सर्च करूनच घेत केली होती.
काय म्हटली?
तुम्ही पण तर भाजी युट्यूबवर सर्च करूनच केली होती.
मग किती भारी झाली ती.
हा मग आता तो पण भारीच करा ना.
हे पण मिक्सर मधलं काढायचं की नाही, ते खरं आहे का नाही बघून घेता.
खरं आहे का नाही म्हणजे मी सांगते तुम्हाला तर.
पीठ मिसळलं ना त्याच्यात.
ऐकणार आहे का माझं?
अरे अरे कोथिंबीर बदल आम्ही घेतली फ्रेश वडी कोथिंबीर.
फ्रेश काढा ते मिक्सर.
याच्यामध्ये फार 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 वल्लटपणा झालेला आहे. हे आणखीन वाळून घ्यावं लागणार आहे आपल्याला.
हे जाड जाड काढायचं लय टाकले याच्यात. कोथिंबीर वडीमध्ये येतात.
हे बघा, तुम्हाला वाटत असेल ना तर तुम्ही कापून घ्या. पहिली गोष्ट पहिले आता हे मिक्सर मधून काढा.
आता काय कापायचं राहिलं त्याच्यात? आता त्याला कापायला लागलं तर चुरा होईल. काय याच्यात? ओके, बस का?
हा थोडंसं पाणी टाका आता त्याच्यामध्ये.
कुठे पाणी द्या आता घालताना.
चला कुठे आहे, काय चालू आहे तुमचं?
काय चालू आहे म्हणजे?
आता आम्ही मसाल्याची तयारी करतो आहे.
बघू द्या मसाले काय काय काढताय. हम्म अच्छा,
थोडी हळद, थोडी लाल मिर्च, गरम मसाला.
ठीक आहे.
नॉट गरम मसाला, गरम मसाला नाही पाहिजे, धने पावडर. ओके,
हे ओके.
जिरे. हां आणि
ती आपण सगळी घेऊन टाकणार आहे. त्याच्यात टाकून देऊ.
टेक्स्चरसाठी आम्ही तीळ घेणार आहोत आता
ठीक
आणि मीठ एवढं चवीला लागेल ना.
आणि चवीनुसार मीठ. हम्म.
ओके.
ओके.
ठीक आहे. आता त्याच्यामध्ये बेसन टाकायचं, त्याच्यावरतून ते मसाले टाकायचे ना. ठीक आहे, पहिले आता मिक्सचर करून घ्या, नंतर मग जेवढं लागेल तेवढं टाका. काय काय?
ठीक आहे.
ओके,
हे पण टाकून घेऊन लगेच,
हम्म, द्या टाकून.
म्हणजे सगळं एक मिक्स होईल.
अशा प्रकारे मिक्सचर बनत आहे.
झालं का?
हां, तुमची जी तुम्ही रेसिपी बघितली होती त्याचं काय झालं?
एकदा बघितलं की विषय क्लोज.
अच्छा, हाय लक्षात आहे.
मला तर वाटतं अजून हे टाकावं लागेल.
याच्यामध्ये बेसन टाकावं लागेल ना आता आम्हाला.
टाका.
बेसनची गरज आहे अजून.
हे हे पूर्ण नीट काढून घ्यायचं सगळं.
पाण्यात का?
पाणी थोडंसं किंचित पाणी टाका त्याच्यामध्ये, सगळं काढून घ्या. अशा प्रकारे आता मिक्सचर पण रेडी झालेलं आहे. बट मला बघावं लागेल थोडंसं काहीतरी.
हम्म, बरोबर आहे. तू बघ काहीतरी
तुम्ही जास्त पातळ केलं असं वाटतं मला.
आम्ही त्याच्यामध्ये आणखीन बेसन टाकू.
अच्छा ठीक आहे, बघू काय
टाकायचं आहे.
ते आधीच पातळ.
कॅन्सल. बेसन अजून लागेलच, कारण ते चिटकणार नाही ना, चिटकणार नाही
काय कसं नाही कसं करावं लागेल त्याला आता मला सांगा. पुढचं तुम्ही बघितलेलं आहे तर तुम्ही मला सांगा आता काय करायचं पुढे.
बेसन. जोपर्यंत असं वाटत नाही की ते वडी बनवू शकते तोपर्यंत बेसन टाकत राहायचं आता, कारण आम्हाला माहिती थोडीफार रेसिपी चुकत चालली.
अच्छा, आणि त्यानुसार थोडंसं मीठ तुम्ही कमी टाकलंय असं तुम्हाला वाटत नाही?
ते आम्ही नंतर ऍडजस्ट करून घेऊ.
नंतर वरून घे.
<laughs> ठीक आहे.
ते लागली नाही पाहिजे खाली वडी म्हणून. असं.
दोन मिनिटात भरून जाईल.
सो आता फायनली इथे ऑलमोस्ट तयारी झालेली आहे.
हे बघ
ठेवा. आणि आता हे बघू शकता तुम्ही, एक मिनिट, हे बघा, आता हे आम्ही लावणार आहे. बस झाले, ऑलरेडी टाकले होते त्याच्यामध्ये. आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. ते तिथे झाकण आहे.
कोणतं
ओके, थोडा वेळ आता त्याला आपल्याला होऊ द्यायचं आहे कमी गॅसवरती.
आपल्याला
एकदा थोडीशी उकळी आली की मग.
प्रश्न आहे.
सो गाईज, इथे त्यांनी आता बेस वगैरे सगळं बनवलेलं आहे कोथिंबीर वडीचा. बघूया आपण आता कशी होतीये, काय होतीये. सो आज संडे आहे आणि तुम्ही Sunday Special काय काय करत असता हे मला कमेंटमध्ये सांगा नक्की. आम्ही आता संडेला काहीतरी नवीन करायचं ट्राय करत असतो. त्याच्यानंतर आम्ही आता एक नवीन यूट्यूब चॅनल स्टार्ट केलेलं आहे ज्याचं नाव आहे गाथा महाराष्ट्राची. सो तुम्ही आतापर्यंत त्याला फॉलो नसेल केलं तर फॉलो करा आणि त्याच्यावर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आमचे बघायला भेटतील. कोथिंबीर वडी वगैरे सगळं ठीक आहे, बट पुढचं काय प्लॅन आहे आपला?
हम्म.
हम्म?
पुढचं प्लॅनिंग स्वयंपाक करायचा तू आता?
हां
स्वयंपाक.
हां ठीक आहे, स्वयंपाकाचं नाही म्हणत मी, नेक्स्ट
मग काय नेक्स्ट?
नेक्स्ट प्लॅनिंग
बघू.
काय बघू
बघू.
बघू म्हणजे असं बघू बघू. चला गाईज, बघूया आता हे कोथिंबीरवाडीचं काय स्टेटस आहे. लावून दिली आणि तिकडे जाऊन बसले दोघं पण, इकडे बघायचं तर काय काय नाही. सो इथे लावलेली आहे, बघूया आता काय होतं काय नाही. बघितलं तुम्ही? ठीक आहे, चालेल,
एकदा तर बघून घे, मला नाही कळत
पण सांगा तर मला आता नेक्स्ट काय.
काय.
मी तर म्हणते आपण जाऊया कुठतरी. जाऊया ना कुठेतरी.
अजून चिखलच आहे हा. ते बरोबर आहे.
काय सो तुम्ही म्हणशाल की कोथिंबीर वडी सोडून आम्ही असं रेडी होऊन का बसलोय, तर हे बघा तुम्ही बघू शकता यांचे चेहरे. झाला असं आहे की आमचा गॅस संपला म्हणून आमची कोथिंबीर वडी मध्येच राहिली. तर आता आम्ही चाललोय बाहेर आणि आता आम्ही गॅस लावू आणि त्याच्यानंतर परत ते स्टार्ट करू. आता मी तुम्हाला दाखवते कुठपर्यंत झाली आहे ती. आणि
काय झालं?
सो हे बघा एवढी झाली होती, बट मध्येच आता गॅस संपला त्याच्यामुळे प्लॅन चेंज आणि
काय रे यार, हे संजय शिरसाट कोण येड्यावानी करू राहिलं?
कमी झाला आहे तो, आता पूर्णपणे बंदच पडला आहे.
पुन्हा बरळलं तुम्ही.
सो बघूया.
काय झालं?
पैसा काय आपल्या बापाचा आहे का म्हणे, सरकारचा आहे म्हणे.
चलो, यांचे चेहरे बघा.
चेहरे दाखवा.
<laughs> चेहरे दाखवा म्हणजे कोथिंबीर वडी चालू असताना आता बाहेर जावं लागतंय म्हणून चेहरे दाखवा. असं आल्यावर आता आपण परत कंटिन्यू करूया.
चुकीच्या गोष्टीमुळं माहिती न घेतल्यामुळं हा गॅस संपलेला आहे, त्यामुळं आम्ही आता कोथिंबीर वडे सोडून बाहेर चाललेलो आहे.
आचार्याची चुकी नाही,
माझी पण
यामध्ये आचार्याचा काही एक दोष नाही.
मॅनेजमेंट मॅनेजमेंटवाल्यांची चुकी.
ठीक आहे, बघू आल्यावर पण आपण करू शकतो. आता गॅस वगैरे लावून बघूया त्याचं काय होतंय.
काय
सो एवढं सगळं घोळ झाल्यानंतर कशी होती कोथिंबीर वडी हे तुम्ही बघण्यासाठी
घोळ झाल्यावर.
Stay tune.